तर नमस्कार, आता आम्ही फ्रेश होऊन आंघोळ करून नाश्ता करायला निघालो. लोणे डोसा. तर आता नाश्ता करून कॉफी पिऊन आलो. जर आता गॅलरीत बसलो हवा खाईत. अजून सगळे कलाकार यायचे आहे, हिरोईन यायचे आहे अजून. तर म्हटलं जरा फोटोशूट करावं. इथं एकदम मस्त आहे. ही आपली रूम
मस्त लक्झरी.
काल तुम्हाला दाखवायची राहिली, आज म्हटलं सगळे दाखवावी.
हो,
हे बघा कोण आलंय.
निवांत झोपा तुम्ही. आयला बुट बिट घालून दाबा बसलाय ती.
कोण तुम्ही? कोण तुम्ही म्हणायचं?
हं?
कोण म्हणायचं तुम्ही?
अहो, झिंगाट शॉर्ट फिल्म मधले मी हिरो आहे.
हिरो?
तिसरा हिरो, तिसरा तिसरा हिरो आहे.
आणि मग ह्यो कोण आहे?
शो दोघात दोघात तिसरा, आता सगळं विसरा.
दोघात तिसरा, आता सगळे विसरा. आणि मग माझं काय?
तुम्ही मेन हिरो आहे. नाही नाही, हे चुकीचं आहे. मी जीवलग मित्र आहे, जीवाला जीव देणारा मित्र मी आहे. आणि दोघात तिसरा, आता सगळं विसरा.
चेहऱ्यामागचा पडद्यामागचा सूत्रधार.
पडद्यामागचा सूत्रधार आहे ह्यो.
येऊ काय?
हा, ह्याला आपण दाखवू.
हे हे बघा, हे आपण लावते पावडर पावडर, ही लावते बेबी पावडर, हिमालयाची बाळाची पावडर लावते. ही बघा. किती किती वर्षाचा आहेस तू?
अहो, दीडशे रुपयाची पावडर आहे ती.
किती वर्षाचा आहेस तू? किती वर्षाचा आहेस?
चोवीस.
चोवीस वर्षाचा आहे आणि बेबी पावडर लावते. कुठे कुठे लावतेस पावडर?
कुठे?
कुठे कुठे लावतेस?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तोंडाला आणि कशाला तरी.
आम्ही रात्री साडेबारा.
ताईत ताईत.
काय हो?
काय सीन होता कालचा?
गाडी असते टकाटक मध्ये.
जाताना काय सीन होता?
काय नाही.
सांगा की, सांगा की काय सीन होता? तर आत्ता सगळी नदी काठीवरनं हातपाय धुवून आल्यात. दाखवतो कशी बसल्यात.
एक नंबर गाणं लावलं, लावा गाणं लावा.
अरे हान की बडी हो बडी ओढ गोब आज हात पाचशे.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
And action.
Vicky, Vicky, help!
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
विकी, विकी, वाचव विकी.
घालवा नाही का नाही?
विचारवंत.
ओके.
One two तर आपल्या झिंगाट short film
कर की. film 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 बोलायचं नाही उदयदा.
झिंगाट शॉर्ट फिल्म हा शूटिंग.
ओ काय उदय?
शूट आपलं आवरत आलेलं आहे. एक दोन दिवस राहिलेले आहेत. तरी कलाकारांनी घेतलेली मेहनत आणि आपल्या डिरेक्टर सरांनी घेतलेली अत्यंत त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आणि मयूर सर, कुमार सर यांची मेहनत, आपली विक्की, तुमचं नाव काय? श्रुती, श्रुती, हा, तुमचं काय ऋषी आणि महेश सर यांनी ही मेहनत घेतलेली.
आल्यापासून तुम्हीच काय महेश सर?
गिंबलवाले.
आणि गिंबल सरांनी, सुशांत सरांनी.
गिंबल, ओके, गिंबल सरांनी, तुमचा गिंबल सरांनी काय? गिंबल सरांनी, गिंबल सरांनी सुशांत, सुशांत,
सुशांत सर यांनी कॅमेरा ऑपरेटिंग एक नंबर केलेलं आहे, अतिशय चांगलं, त्याचं अभिनंदन करायचं. चला काय वाजवा.
गिंबल सरांनी सुशांतला घेतला.
आणि माझं काय, म- मी कुठं?
हा.
हा.
मी तुम्हाला सांगतो, मी आता
हा श्रीखंड.
ओके.
कोणी किती बी टाकू द्या पिन्ना.
ए थांब की, तू तयारीतच आहेस वाटतं रात्री.
कुणी किती बी टाकू द्यात पिना.
ए, थांबा थांबा, एक व्हिडिओ करा, एक व्हिडिओ.
व्हिडिओ. अहो दोन केल्यात म्हणा लवकर.
सुप्रसिद्ध रील स्टार saurabhkadam यांचे आपल्या झिंगाट शॉर्ट मध्ये हिरो म्हणून एंट्री झालेली आहे, तरी सगळ्यांनी स्वागत करावे.
अवघड होईल आता.
हा, ओके.
तर आपल्या Zinggat short film
कर की. Film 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 बोलायचं नाही उदय दा.
झालं, दोन शब्द झाले.
झिंगाट शॉर्ट फिल्म हा शूटिंग.
ओ काय उदय दा?